बिना कांडचा दिवस जाईल तो दिवस कसला. HiMeUjjwala. आज मला ऑफिसचं काम होतं म्हणून पटकन लॉग इन केलं आणि कामाला सुरुवात केली. म्हणलं साईड बाय साईड मशीनसुद्धा लावावी म्हणून आहे ना मी कपड्यांची मशीन लावली. काय झालं हे तुम्ही इमॅजिन पण करू शकणार नाही. मशीन चालू झाली आणि त्यातला एक कपडा उडून आहे ना ड्रमच्या बाहेरच्या साईडला अडकला. त्यामुळे मला मशीन काय लावता आली नाही, म्हणून मला आहे ना कपडे हाताने धुवावे लागलेत आज. असो, ऑफिसचं काम संपून मी गेले गार्डनमध्ये फेरफटका मारायला. तिथून गेले भाजी आणायला. थोडी भाजी आणली आणि आले घरी. घरी आल्यानंतर हे सुद्धा आलेले. आज यांना यांच्या सिक्रेट सांटाकडून भेटलेलं गिफ्ट, तिथं त्याचं अनबॉक्सिंग चाललेलं. सो यांना भेटलेली होती ट्रॅव्हलिंग बॅग. आता ही ट्रॅव्हलिंग बॅग घेऊन हे फिरायला जातील का नाही हे बघूया आपण. असो, मी पण काहीतरी आणले, थांबा दाखवते. तर मी आणलाय गल्ला. या वर्षीची आहे ना सेविंग मी यात करणार आहे. हसू नका, हे म्हणताना मलाच हसायला येते. तर हे ना यात मी सेविंग करणार आहे. तर यात मी टाकणार आहे इकडे तिकडे उरलेले पैसे आणि खास करून नवऱ्याच्या खिशातले. रात्रीचं सगळं आवरून आहे ना झोपायची तयारीला सुरुवात केली. मस्त असा फेस वॉश केला. ॲक्च्युली या थंडीमुळे ना फेसची खूपच वाट लागत चालली आहे, म्हणून म्हणलं की जराशी काळजी घ्यावी चेहऱ्याची, म्हणून आहे ना फेस वॉश केला, मॉइश्चरायझर लावलं. माझं नाईट स्किन केअर रुटीन काय नाही आहे आणि मला ते माहीत पण नाही आहे कसं असतं, कोणती क्रीम वापरतात. जर तुम्हाला कुणाला माहीत असेल की नाईट स्किन केअर कसं असतं तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की ट्राय करेन. सो आजच्यापुरतं एवढंच. आपण पुन्हा भेटू नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.